तर हे सागाचं पान आहे, ह्याच्यात वजन जास्त झालंय, अजून टाकले तर फाटन म्हणून इथं ठेवते. तर ह्याची भाजी बघा किती मस्त दिसायला लागली आणि सुगंध पण मस्त सुटलाय. तर अजून पडलंय. तर आज आम्ही खुब्यांची रेसिपी बनवणार आहे. तर आज निघले असतील भरपूर, म्हणून आम्ही जगन, वनी आणि मी चाललोय. तर चला जाऊया. तर आम्ही पोहोचलोय. तर आता झुरीका जातो, इकडून रस्ता आहे. तर आता चाललोय. तर आम्ही पोहोचलोय झुरीवर. तर आता खुबे बघतो. तर मी खुबे ठेवायला पिशवी नाही आणली, तर मी सागाचं पानाचं बनवून आहे ठेवायला. तर मी ह्याचं हे बनते खुबे ठेवायसाठी. तर हे झालंय. तर आता चला खुबे या. तर इथं दोन आहेत, तर ते घेते आधी. तर हे बघा, तर असे अजून येचूया. तर हे बघा एवढे भेटले. तर आताची सुरुवात आहे आणि जगन आणि ते पुढे चाललेत आणि मी मागे चालले याचं. तर रस्ता पण खूप अवघड आहे आणि खडक पण चिकट झालाय. जर तुम्ही गेले जर रानात तर नीट चाला हळू. तर खडक बघा किती चिकट आहे. जर असं तुम्हाला दिसला तर हळू चाला, नाहीतर पाय घसरून पडशाल.
तर खुबे इथलं पाणी पण चांगलं आहे, डोंगरातून येते आणि स्वच्छ पण आहे. तर हे खुबे उन्हाच्या निघत्यात आणि पाऊस पडायला लागला का दगडी खाली जाऊन बसत्यात. तर आज ऊन पडलंय म्हणून आम्ही आलो आज. तर आम्ही थोडे वरती आलो तर एवढे भेटलेत. अजून थोडं वरती जाऊन बघतो. तर इथं वरून पाणी पडतंय झुरीचं, तर इथं भरपूर खुबे निघालेत. तर इथं बघा किती भरपूर खुबे निघालेत. इथं पाऊस पाणी पडतंय म्हणून. तर आज खूप दिवसातून रानात कुकिंग करणार आहे. तर आधी खुबे येचून घेते. तर हे सागाचं पान आहे, ह्याच्यात वजन जास्त झालंय, अजून टाकले तर फाटन म्हणून इथं ठेवते. तर हे बघा इकडे किती मोठे मोठे आहेत. तर हे मी केळीचं पान घेते, तिथं पाणी पडतंय म्हणून हे डोक्यावर घेऊन येते. तर एवढे बास होतील cooking साठी. तर रानात आल्यावर जास्त लांब पण नाही जायला लागत सरपणाला, तर इथं जायचं ह्याच मोडते. आता पटापट सरपण काढून घेते आणि चूल पेटवते. तर चूल पेटवून घेते. सर्व भात. आता चूल पेटली, आता मोठ्याल्या फाट्या लावते. तर आता चूल पेटली, आता खुबे धुवून घेते. तर हे मी धुवून घेते आता ह्याच्यातच. तर पटापट धुवून घेते आणि शिजायला ठेवते. तर मी पाणी झुरीचं वरून पडतंय तेच घेणार आहे. तर हे वरून झाकते म्हणजे लवकर शिजतील.
काय करू? भाजू? मर नाही गेलं, जिवंत आहे. हे बघा किती भारी उकळी पण आली आणि धूर पण लागते. तर ह्याच्यातले 2-3 काढून बघते शिजल्यात का नाही. तर अजून नीट नाही शिजले, तुटून येतात. तर हे शिजलेत, आता उतरवून घेते आणि त्या पानावर वतते. तर पानं वतल्यात लवकर गार होतील म्हणून. तर हे पटापट काढून घेते. तर हे बघा, हे असं काढायचं. तर ह्याच्या आतमधलं हे घ्यायचं. हे बघा. तर असं सगळे काढून घेते पटापट.
आता परत नाही मागायचं काय?
तर मला मदत करायला जगन पण आलाय. तर पटापट काढून घेतो आम्ही. तर झालं सगळ्या काढून, एवढ्या निघाल्यात. तर आता ह्याची कुकिंग करूया. तर आता कांदा कापून घेते आणि लिंबू पण आणलंय मी वरून टाकायला. तर लिंबू कापून घेते. मसाला घेतलाय, हळद आणि लिंबू पण घेतलाय, कांदा आणि बेसन पण आणलंय.
मला फोटो आलं.
तर हे काढलं तर आता धुवून घेते आणि मग बनवते. तर मी आखा लिंबू टाकणार आहे, आंबट आंबट. तर मीठ पण लगेच टाकून घेते. कढई तापली, आता तेल टाकून घेते. तर आता कांदा टाकून घेते.
आणि ते किचन किचन
घर का जावला आता घर जावं. कांदा तळून झालाय, आता हे मॅरिनेट पण झालंय, आता हे टाकून घेते. तर ह्याची भाजी बघा किती मस्त दिसायला लागली आणि सुगंध पण मस्त सुटलाय. तर हे झालं, आता उतरवून घेते.
तर मी या डब्यात भात आणलाय. मी आज केळीच्या पानावर खाणार आहे. तर केळीच्या पानावर खायची मज्जाच वेगळी आहे.
एवढं काय?
तर या जेवायला. तर आता टेस्ट करून बघते कसं झालंय.
दगडी बारा.
तर मस्त झाली भाजी आणि चवीला पण छान लागते. मस्त भाजी झाली आणि मापात झाली तिखट पण. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की करा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.